नमस्कार. संतुलित जीवन आनंदी जीवन भाग अठरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की लोकांशी जवळीक किती साधावी. असं म्हणलं जातं की माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो एकटा आनंदी राहू शकत नाही. एखाद्याला खूप पैसे देऊन त्याला सांगितलं की तुला खूप पैसे देतो पण तू जंगलात राहा, तर तो जाणार नाही. कारण खूप पैसे देऊन शेवटी तो दाखवणार कोणाला, कोणाबरोबर एन्जॉय करणार, हा प्रश्न येतो. किंबहुना काही लोकांना शिक्षा देण्यासाठी म्हणून एकांतवासात ठेवतात. म्हणजे एकांतवास हा काही पर्याय नाही आहे. पण दुसरीकडे असंही अनुभवायला येतं की लोकांशी जवळीक ही सुद्धा काही वेळेला दुःख देते. आणि जवळीक का दुःख देते याचा आपण जर अभ्यास केला तर याची बरीच कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण असं आहे की आपण जेव्हा लोकांच्या अतिजवळ जातो किंवा लोक आपल्या अतिजवळ येतात तेव्हा एकमेकाचे अवगुण जास्ती कळायला लागतात. असं म्हणतात की चंद्रसुद्धा तुम्ही फार जवळनं बघितला तर खड्डे दिसायला लागतात, लांबनं छान वाटतो तो. हे कारण आहे. दुसरं कारण असं आहे की भावनिकरित्या लोकांवरती अवलंबून राहणं यातनं सुद्धा दुःख होतं. विशेषतः आपण एखाद्याच व्यक्तीवरती आपले जर भावनिक सगळे हे ठेवलं, अवलंबून ठेवलं तर ती व्यक्ती दरवेळेस आपल्या जीवनात राहतेच असं नाही. ती मृत्यू पाहू शकते, दुसऱ्या गावाला जाऊ शकते, दुसऱ्या देशात जाऊ शकते, ती व्यक्तीच बदलू शकते. त्यामुळे त्यामुळेही दुःख होतं. तिसरं दुःख होतं ते अशामुळे की आपण काही काही वेळेला नको ती माहिती नको त्या लोकांना पुरवतो जवळीक झाल्यामुळे, आणि तो माणूस जर आपल्यापासून लांब गेला तर त्या माहितीचा दुर्वापर होतो. चौथी गोष्ट अशी होती की खूप जवळीक झाली की नाही म्हणता येत नाही आणि मग त्या भेडस्तपणापायी आपल्याला बऱ्याच काही गोष्टी करत बसावं लागतात. आता हे सगळं आपण बघितलं आणि याचे अनुभवसुद्धा आपण घेतले असतील, पण मग अशा वेळेला करायचं काय हा प्रश्न येतो. तर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला स्नेहपूर्ण अलिप्तता जमली पाहिजे. आता हे तुम्हाला फार मजेदार वाटेल. स्नेहपूर्ण अलिप्तता म्हणजे काय? माणसाने इतरांबरोबर राहावं, प्रेमपूर्ण राहावं, कोरडेपणा अपेक्षित नाही आहे. जे काय आपलं कर्तव्य ते करावं, त्यांच्याशी फक्त कर्तव्य याला सुद्धा थोडासा कोरडेपणा आहे, त्याच्या पलीकडे जाऊन स्नेहपूर्ण कर्तव्य पार पडावीत, त्यांच्याबरोबर राहावं, लोकांमध्ये राहावं, पण त्याचबरोबर भावनिकरित्या त्यांच्यावरती अवलंबून राहू नये. बऱ्याच जणांचं असं होतं की केवळ मुलावरती, केवळ बायकोवरती, केवळ एखाद्या मित्रावरती भावनिक ते अवलंबून राहतात आणि जेव्हा ती व्यक्ती त्यांच्या जीवनातनं जाती त्यावेळेला ते कोलमडून पडतात. त्यामुळे आपल्याला भावनिक स्वावलंबन आलं पाहिजे. भावनिक स्वावलंबन जर आलं, आपल्या इतर कोणाची गरज नसताना आपण आनंदी राहू लागलो तर लोकांमध्ये जाण्यात काही चूक नाही, जवळीक साधण्यातही काही चूक नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण लोकांजवळ जातो, खूप जवळ जातो, तेव्हा त्यांचे दोष न बघता त्यांचे गुण बघायला पाहिजेत. आपण आधी एक व्हिडिओ केलेला आहे की मधमाशांकडनं काय शिकावं, जरूर तो व्हिडिओ बघा.
तिसरी गोष्ट, सगळी गुपितं बाहेरच्या लोकांबरोबर उघड न करणं. घरच्यांची गोष्ट वेगळी, पण जेव्हा अगदी मित्र असतील किंवा बाकी कोणी असतील तर सगळी गुपितं सांगू नयेत, कारण दिवस बदलतात. तिसरी गोष्ट, नाही म्हणणे, बाउंड्रीज, की कितीही जवळीक झाली तरी नाही म्हणण्याचा अधिकार आपण राखून ठेवायला पाहिजे. वेळ देण्याच्या बाबतीत, काही गोष्टी करण्याच्या बाबतीत आपल्याला नाही म्हणता येईल एवढं अंतर जरूर ठेवावं. आतासुद्धा लोक म्हणतात की प्रत्येकाला स्पेस पाहिजे असते, तसं आपल्या स्वतःला सुद्धा स्पेस पाहिजे. किती अंतरावर राहावं हा एक प्रश्न आहे. परदेशामध्ये गेलं तर ते फिजिकल स्पेस तर पाळतातच, म्हणजे लोकांच्या अगदी खूप जवळ जात नाही शारीरिक रीतीने, पण त्याबरोबर हे आवश्यक आहे की मानसिक रीतीने सुद्धा आपण एक थोडी स्पेस ठेवली पाहिजे. अगदी झाडं जरी चांगली वाढायची असतील, रोपं वाढायची असतील तर त्या झाडांमध्ये रोपांमध्ये थोडं अंतर ठेवावं लागतं, तर ती चांगली वाढतात. तसंच आपल्याला एकटेपणा हाही पर्याय नाही आहे, पण लोकांशी जवळीक साधताना ही सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे की आपण दुःखी होऊ नये. आणि हे जर आपल्याला संतुलन साधता आलं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये अतिशय चांगला संतुलन साधून आनंदी होता येतं, की एकीकडे फार लांब पण नाही कोणाच्या, पण एकीकडे इतकंही जवळ नाही की आपल्याला त्रास व्हावा. असे व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. अजूनसुद्धा सबस्क्रिप्शन लोक बरेच जण करत नाहीत, मी बघतोय, तर ते बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. मग काय काही वेळेला व्हिडिओ सुटून जातात, काही काही विसरून जातात. तसं न करता जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.